राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. manoj jarange patil हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि सागर बंगल्यावरती devendra fadnavis, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना त्यांनी धमकी पण दिलेली आहेत आणि त्या दिशेने निघालेत. तर त्यांची सध्याची भूमिका काही आपण ह्या विषयावरती हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ दोन तीन मिनिटाचाच होणार आहे, इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, लक्ष देऊन ऐका आणि शेवटपर्यंत बघा, कारण शब्द ना शब्द नीट लक्ष देऊन ऐका. त्याच्यानंतर मला तुम्ही कमेंटमध्ये नाही का काय बोलायचं ते बोला, कारण काय होतं ना की व्हिडिओ नीट ऐकत नाहीत, पटकन विषय समजून घेतात आणि लगेच खाली कमेंटमध्ये शिव्या वगैरे द्यायला मला चालू करतात. तर मुळात विषय असा आहे की manoj jarange पाटलांच्या बद्दल आपण दोन चार दिवसापासून ज्या गोष्टी घडामोडी बघतोय आपण की त्यांच्यावरती वेगवेगळे लोक बाहेर येतात, त्यांच्या त्यांच्या गटामधले किंवा त्यांच्या सोबतीतले लोक बाहेर येतात आणि त्यांच्यावरती घाणघाण प्रकारचे आरोप करतात. त्यातला अजय बारसकर नावाचा तो एक कोण महाराज आहे, तो स्वतःला महाराज म्हणून घेतो, पण त्याच्या चेहऱ्याकडे बघून आणि त्याच्या हावभावाकडे बघून अजिबात तो महाराज वाटत नाही. त्याच्यावरती उलट आरोप करणारी त्याची सख्खी बहीण आहे, त्याच्या बहिणीने सुद्धा त्या अजय बारसकरवरती खूप भयानक प्रकारचे आरोप केलेले आहेत. संगीता वानखेडे नावाची एक ताई आहे, मी तिला ताईच बोलणार आहे कारण आपली संस्कृती आहे की महिलांना आदर्श एक आदर सन्मान देण्याची, त्यानुसार मी तिला ताई बोलणार आहे, पण तिनेही manoj jarange पाटलांवरती खूप भयानक प्रमाणात आरोप केले होते. अजय बारसकरांनी परत काल एकदा येऊन आरोप केले होते की manoj jarange patil कुणाच्या घरात जाऊन जेवत होता, कुठल्या बाईला आश्वासन दिलं. ह्या सगळ्या घडामोडीनंतर काल manoj jarange पाटलांनी हे घेतलेली पत्रकार परिषद घेतलेली आणि आज पत्रकार परिषद दुपारी घेतल्यानंतर ते आता सागर बंगल्यावरती निघालेत, मुंबईच्या दिशेने निघालेले. त्या manoj jarange पाटलांनी बीड अंतरवली हे आपलं गाव सोडून आता मुंबईच्या दिशेने प्रवास सुरू केलेला आहे. पण मनोज devendra fadnaviसांना त्यांनी काय सांगितलेलं आहे की manoj jarange पाटलांचं असं म्हणणं आहे बाबा की त्यांना मारण्यासाठी devendra fadnaviसांनी एक टोळी तयार केली आणि त्या टोळीनुसार प्लॅनिंगनुसार मला मारल्या मारण्याचा प्रयत्न किंवा प्लॅन हा devendra fadnaviसांनी केलेला आहे. माझा शब्द ना शब्द नीट ऐका, चुकीचा शब्द कुठलाही ऐकू नका. हे सगळं manoj jarange पाटलांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. ह्याच्यावरती devendra fadnaviसांनी आता त्यांना प्रश्न विचारला होता की तुम्हाला काय बोलायचं का याच्यावरती, तर त्यांनी मला ह्या गोष्टीबद्दल काय माहीत नाही. मला वाटतं की एवढा मोठा विषय आहे, एवढा मोठी गोष्ट सध्या महाराष्ट्रामध्ये न्यूज चॅनलवरती सगळीकडे धुमाकूळ माजवते आणि मुख्य उपमुख्यमंत्री आणि मुळात गृह खात्यात असलेल्या devendra fadnavis devendra fadnaviसांना ह्या गोष्टीची कल्पना नसेल असं नाही होणार आहे. मला वाटतं यामधून devendra fadnavis पण शंभर टक्के काही ना काहीतरी लपवायचा प्रयत्न करतायत, त्या ह्या गोष्टीपासून थोडा पळायचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये, ह्या दोन चार दिवसामध्ये खूप भयानक काहीतरी परिस्थिती निर्माण होण्यासारखे चिन्ह दिसत आहेत. तसं वातावरण तयार केलं जातंय की तयार होतंय हे येणाऱ्या काळात आपल्याला बघायला म्हणजे येणाऱ्या काळात आपल्याला बघायला मिळेल. पण हे खूप भयानक आहे.
आता manoj jarange patil ज्या अवस्थेमध्ये निघालेले आहेत ना, ते सलाईनच्या वगैरे बाटल्या तशाच त्यांच्या शरीराला लावलेत आणि उपोषण त्यांचं सुरूच आहे. जागोजागी लोक भेटून त्यांना पाणी पिण्याची विनंती करतात, काहीतरी खाण्याची विनंती करतात, पण परंतु manoj jarange patil हा काही खाय म्हणजे हे काहीच खायच्या तयारीत नाही आहेत. पण ते मुंबईच्या दिशेने निघालेत आणि संध्याकाळपर्यंत किंवा मध्यरात्रीपर्यंत ते मुंबईला पोहोचणार आहेत. खरी गोष्ट मुंबईला पोहोचल्यानंतर बघायला भेटणार आहे, कारण devendra fadnavis मुंबईमध्ये आहेत. सागर बंगल्यावरती manoj jarange पाटलांना जाऊ देतात की ना जाऊ देतात हा पण एक विषय महत्त्वाचा आहे. तर सध्याची manoj jarange पाटलांची भूमिका खूप स्ट्रॉंग आहे की manoj jarange पाटलांनी स्पष्ट केलेलं की माझ्यासोबत कुणी तुम्ही मुंबईला येऊ नका, मी एकटा हा मुंबईला जाणार आहे आणि सागर बंगल्यावरती जाऊन devendra fadnaviसांना जे त्यांनी प्लॅनिंग करून त्यांना मारायचे मला, ते मी त्यांना सांगणार आहे की मला तुम्ही समोरासमोर येऊन मारा. म्हणून ते जरांगे पाटील आता devendra fadnavisांच्या घरी सागर बंगल्यावरती जाण्यासाठी निघालेले आहेत. तर ह्याच्यावरती तुम्ही काय विचार करताय, आपल्या मराठा समाजाचा बांधव काय विचार करतोय की येणाऱ्या काळामध्ये काय भयानक घटना होऊ शकतात, ह्याच्या संदर्भातला काय तुमचा अंदाज आहे किंवा तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या दन समा मराठा बांधवांपर्यंत व्हिडिओ हा पोहोचवा, सर्व समाज बांधवांपर्यंत पोहोचवा. जय शिवराय, जय मल्हार.